प्रकाश देसाई सामाजिक आणि सांस्कृतिक प्रतिष्ठानचे कार्य प्रेरणादायी आणि कौतुकास्पद. ॲडव्होकेट नीलिमाताई धैर्यशील पाटील यांचे गौरवोद्गार. तेराव्या राज्यस्तरीय एकांकिका स्पर्धांचे शानदार उद्घाटन. डॉक्टर शशिकला पुरोहित यांना विशेष जीवनगौरव, तर पत्रकार धम्मशील सावंत, पत्रकार रवींद्रनाथ ओव्हाळ यांना समाजरत्न पुरस्कार प्रदान. प्रकाश देसाई सामाजिक आणि सांस्कृतिक प्रतिष्ठानचं कार्य प्रेरणादायी आणि कौतुकास्पद असल्याचे गौरवोद्गार ॲडव्होकेट नीलिमाताई धैर्यशील पाटील यांनी काढले. राज्यस्तरीय नाट्यस्पर्धेच्या उद्घाटन कार्यक्रमाच्या अध्यक्षा म्हणून त्यांनी प्रतिष्ठानच्या विशेष कार्याचा गौरव केला. त्या म्हणाल्या की विकास कामांबरोबर समाजाची क्रीडा आणि सांस्कृतिक क्षेत्रातील भूक भागवण्याच्या दृष्टीने आणि त्यातून नवीन नाट्य कलाकारांना, सुधागड तालुक्यातील नवोदित कलाकारांना व्यासपीठ मिळवून देण्यासाठी प्रकाश देसाई सामाजिक आणि सांस्कृतिक प्रतिष्ठान गेली बारा वर्ष अविरतपणे कार्य करत आहे. जनहित आणि समाजासाठी निस्वार्थी आणि प्रामाणिक भावना जपत सामाजिक काम करण्याची वृत्ती ही प्रकाश देसाई यांच्या व्यक्तिमत्वात सामावलेली आहे. तर प्रतिष्ठानच्या पदाधिकारी यांची सेवाभावी इच्छा ही त्यांच्या कृतीतून ठळक दिसतेय. गेली बारा वर्ष प्रकाश देसाई प्रतिष्ठानचं काम करत असताना मी अतिशय जवळून पाहिलेलं आहे. काम करण्याची प्रकाश देसाई यांची जी कल्पकता आहे आणि काम करण्याची जी कसोटी आहे ती अतिशय चांगली आणि प्रेरक आहे. त्यांचं कार्य खरोखरच कौतुकास्पद आहे, असे गौरवोद्गार कार्यक्रमाच्या अध्यक्षा तथा रायगड जिल्हा परिषदेच्या माजी अध्यक्षा ॲडव्होकेट नीलिमाताई धैर्यशील पाटील यांनी काढले. प्रकाश भाऊ देसाई यांच्या वाढदिवसाचं औचित्य साधून प्रतिष्ठानच्या तेराव्या राज्यस्तरीय एकांकिका स्पर्धेच्या उद्घाटन कार्यक्रमाचं अध्यक्षस्थान रायगड जिल्हा परिषदेच्या माजी अध्यक्षा ॲडव्होकेट नीलिमाताई पाटील यांनी भूषवलं. तर उद्घाटक सुधागड एज्युकेशन सोसायटीच्या अध्यक्षा गीताताई पालरेचा होत्या. या कार्यक्रमात डॉक्टर शशिकला पुरोहित यांना विशेष जीवनगौरव पुरस्कार, तर पत्रकार धम्मशील सावंत, पत्रकार रवींद्रनाथ ओव्हाळ यांना समाजरत्न पुरस्कार प्रदान करून त्यांचा गौरव करण्यात आला. कार्यक्रमाच्या यशस्वीततेसाठी प्रतिष्ठानचे अध्यक्ष वेत्रवान गुरव आणि पदाधिकारी मेहनत घेत आहेत.
या कार्यक्रमाचे सर्वेसर्वा, या प्रतिष्ठानचे अध्यक्ष, या प्रतिष्ठानचे सर्वेसर्वाच म्हणूयात की ज्यांचे आज आज जे उत्सवमूर्ती आहेत, या कार्यक्रमाचे उत्सवमूर्ती आहेत, असे आमचे भाऊ प्रकाश भाऊ देसाई.
धम्मशील सावंतसह न्यूज ब्युरो, रायगड.
त्यांच्यासोबत सगळ्यांनीच वहिनींचं कौतुक केलंय. आज मी वहिनींना पहिल्यापासून ऐकत आली आहे भाऊ, पण आज पहिल्यांदाच समक्ष पाहिलंय, ते मी त्यांच्या पुढे आल्या आल्याच कबूल केलं. अशा आमच्या ज्योत्स्ना वहिनी, इथे उपस्थित असलेले आमचे दादा कारखानीस वहिनी, आणखीन पुरोहित डॉक्टर, त्यांची सगळीच फॅमिली, धारक त्यांची सर्व फॅमिली, आमचे नगराध्यक्ष पराग भाई, उपनगराध्यक्ष सुलतान भाई, आमचे अलाप भाई, संदेश भाई, श्रीकांत भाई, आरिफ भाई, प्रणालीताई, नरेश भाऊ, बळीराम भाऊ, बळीराम काका, श्रीकांत भाऊ, अगदी सगळ्यांची नावं घ्यावी लागतील. अख्खं भरलेलं व्यासपीठ, त्यापेक्षा सन्माननीय सर्वच व्यासपीठ आणि ह्या प्रतिष्ठानचे अध्यक्ष, उपाध्यक्ष आणि सर्व सन्माननीय सदस्य, सर्व कार्यकारिणी. भाऊ, सर्वप्रथम तुमचे आणि तुमच्या सर्व कार्यकारिणीचे मनापासून त्यांना धन्यवाद देते की आज एक चांगला कार्यक्रम, तर कार्यक्रम तर चांगला करताच आहात, गेली तेरा वर्ष तुम्ही हा कार्यक्रम आज इथे करता आहात, परंतु भाऊ आभार ह्यासाठी की आज गेले साठ सत्तर वर्ष वयाची ज्यांनी पालीसाठी काम केलं अशा डॉक्टर पुरोहित मॅडमचा तुम्ही जीवन गौरव देऊन सन्मान केला, त्यासाठी मनापासून भाऊ तुमच्या साऱ्या टीमला मनापासून धन्यवाद देते. कारण त्या ब्याण्णव वर्षाच्या असून सुद्धा इतकं छान खणखणीत भाषण केलं आणि त्यातूनही आनंद असा आहे की आज आपल्या समोर असलेली, जेव्हा भाऊंनी सांगितलं की आपल्या समोर उपस्थित असलेल्या जवळजवळ तीस पस्तीस वयोगटातली ही सगळी मुलं यांना जन्माला घातलेल्या अशा या डॉक्टर पुरोहित मॅडम आहेत. खरंच भाऊ मनापासून धन्यवाद देते की खूप चांगलं काम तुम्ही आज डॉक्टर मॅडमना जीवन गौरव देऊन केलेला आहात. तसंच आम्ही आज अगदी मी राजकारणात आल्यापासून पाहतीये की धम्मशील भाई असतील, ओवाळ भाऊ असतील, ही मंडळी जीव ओतून समाजासाठी काम करताना आम्ही पाहिलेली आहे. पण धम्मशील भाऊ असतील, पत्रकारितेत काम करत असताना फक्त एकाचीच बाजू न मांडता त्या बाजूचे पैलू सुद्धा काय काय आहेत हे पत्रकारितेत त्यांनी मांडताना मी पाहिलेले आहेत. म्हणून अशा चांगल्या माणसांचा सन्मान तुम्ही केलात त्याबद्दल पुन्हा एकदा या प्रतिष्ठानाचे मनापासून अभिनंदन करते आहे.
आज आपण बघितलं की गेले तेरा वर्ष हा राज्यस्तरीय एकांकिका स्पर्धा इथे होताना पाहतो आहोत. सुधागड सारख्या तालुक्यामध्ये या एकांकिका स्पर्धा भरवणे आणि त्या तेवढ्याच उंचीने साजऱ्या करणे, तुमच्या समोर सादर करणे, हे गेली तेरा वर्ष इथे आपण करता आहात. या एकांकिका स्पर्धेमुळे तुम्ही ग्रामीण भागातल्या युवकांना, युवतींना एक वेगळं व्यासपीठ भाऊ तुम्ही इथे करून दिलात. भाऊंची एकांकिका स्पर्धा आहेच, परंतु आज त्यांचं संपूर्ण जर आयुष्य बघितलं म्हणजे मला सांगायला अभिमान वाटेल की माझे सासरे भाई मोहन पाटलांपासून त्यांनी त्यांच्या राजकारणाला सुरुवात केलेली मी त्यांच्याकडून परवाच ऐकलेला आहे. आज सासऱ्यांपासून सुरू केलेली परंपरा आज पुन्हा धैर्यशील पाटलांपर्यंत, पुन्हा म्हणजे सगळं गोल गोल असतं की पुन्हा धैर्यशील पाटलांसोबत आज ते काम करताना आपण पाहतो आहोत. त्यांनी इतर पक्षांसोबत सुद्धा राजकीय पदं भूषवलेली आहेत. चांगलं काम त्यांनी समाजामध्ये करताना आपण पाहिलेलं आहे. म्हणजे त्यांच्या आयुष्याचे, त्यांच्या जीवनाचे वेगळे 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 पैलू आज सगळ्यांसमोर पाहत दिसत आहेत. आज मला खरंच भाऊ भाऊंचे आज वेगळे वेगळे विषय ऐकायला मिळाले. मला माहित नव्हतं की भाऊ राज्यस्तरीय एकांकिका स्पर्धेत सर्वोत्कृष्ट अभिनेता म्हणून त्यांना बक्षीस मिळालेलं आहे. आताच सर्वेशनी मला वाटतं सांगितलं की ते गाणं सुद्धा छान म्हणतात. म्हणजे वहिनी सगळ्या ह्याच्यात ऑलराऊंडर, पारंगत असलेला असा माझा भाऊ आहे. आज आपण बघतो की आरोग्यात त्यांनी काम केलेलं, सगळ्यात पहिली अँब्युलन्स ही सुधागड तालुक्यात जी आली ती पहिली भाऊंच्याच मुळे आली. अशा अनेक गोष्टी आहेत की ज्या राजकीय परिघाच्या पलीकडे गेलेल्या आहेत. त्याच्यात संस्कृती आहे का, आरोग्य आहे. आज तुम्ही जर का नुसतं रस्त्याने गेलात तर अनेक विकास कामं भाऊंच्या मार्फत झालेली आपण पाहतो आहोत. अनेक युवक वेगळ्या वेगळ्या क्रिकेट असेल, कबड्डी असेल. परवा मला त्यांच्यासोबत एका धार्मिक कार्यक्रमात जायचा योग आला. भाऊंनी त्या वारकरी संप्रदायात इतकं उत्कृष्ट भाषण केलं. भाऊ, मी पहिल्यांदा तुम्हाला धार्मिक विषयावर बोलताना, हिंदू संस्कृतीविषयी बोलताना पाहिलं. म्हणजे भाऊंच्या सोबत मला असं वाटते भाऊ, मी आता अगदी चार पाचच महिने झाले असतील की मी भाऊंची आणि माझी पाटील कुटुंबियांची आणि भाऊंची अशी जवळीकता भाऊ आलेली आहे. परंतु त्या पाच सहा महिन्यात भाऊंची विषय जसजसं त्यांच्या जवळ जाऊन भाऊंना अभ्यास करता आला तसतसं भाऊंविषयीचं प्रेम, त्यांच्याविषयीची आपुलकी अजून अजून वाढत गेलेली आहे. कारण भाऊंचं आयुष्यच असं वेगळ्या वेगळ्या यांनी गुंफलेलं आहे. त्यामुळे मी बल्लाळेश्वर चरणी एवढीच प्रार्थना करेन की अशा या माझ्या भावाला उदंड आणि निरोगी आयुष्य लाभू दे, एवढीच प्रार्थना करते आणि थांबते. जय हिंद, जय महाराष्ट्र.